नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 27 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. टोल हद्दपारीसाठी आजरेकरांचा उद्या होणार रास्ता रोको. टोल हद्दपारीसाठी तालुक्यासह गडहिंग्लजच्या सुमारे 60 ग्रामपंचायतींनी दिला ठराव. आंदोलन आर या पार करायचं असा निर्धार. वीज वितरण कंपनी अजून किती बळी घेणार? कोवाड येथील शेतकऱ्यांचा वीज वितरण कार्यालयावर संतप्त मोर्चा. सहाय्यक अभियंता कांबळे यांच्या बदलीची मागणी. महिला सबलीकरणासाठी उद्योगाच्या माध्यमातून उपक्रम हाती घेणार. मतदारसंघातील तरुणी तरुणांसाठी नोकरी आणि उद्योग मिळवून देण्याचं आश्वासन. उद्योजक मानसिंग खोराटे यांनी महिलांना दिला सबलीकरणाचा शब्द. गडहिंग्लजमध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री गणराया अवॉर्ड 2023चे होणार वितरण. उत्कृष्ट गणेश मूर्ती, तांत्रिक देखावे, सामाजिक कार्य, पर्यावरण पूरकता आणि मिरवणूक या निकषावर होणार निवड. आमदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने करण्यात येतो दरवर्षी गणेश मंडळांचा गौरव. कोलकाता, बदलापूर आणि सीए सारख्या महिला अत्याचार घटना माणुसकीला काळीमा. जनता एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष विलास नाईक यांचे प्रतिपादन. आजरा महाविद्यालयात झालेल्या घटनांचा तीव्र निषेध. मुलीच्या वाढदिवसानिमित्त बापाने लावली 200 झाडे. अनाठाई खर्चाला फाटा देत पर्यावरण रक्षणाला दिला हातभार. राजगोळी बुद्रुकच्या पोलीस पाटील काशीनाथ कांबळे यांचा आदर्श उपक्रम. संगीत माणसाला तणावमुक्त आणि दीर्घायुषी बनवतं, डॉक्टर सदानंद पाटणे. संगीत मनुष्यातलं देवपण जागा करतं आणि मनशांती मिळवण्याचा सर्वोत्तम उपाय आहे. कैलासवासी विष्णू दिगंबर पलुसकर स्मृती संगीत समारोहात संगीताच्या महत्वावर भर.